विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज परळी या ठिकाणी आलो. या ठिकाणी RR आबा निर्मल स्वच्छ गाव, सुंदर गाव, स्मार्ट गाव हा पुरस्कार मिळालेला आहे. आपण राजारामजी, डॉक्टर राजारामजी मुंडे साहेब आहेत आणि त्यांच्या सहपत्नी गोदावरी ताई मुंडे आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की जे की हा पुरस्कार एक बीड जिल्ह्याचं खूप मोठं नाव आणि हा पहिला पुरस्कार परळी तालुक्यासाठी मिळालेला आहे. त्याबद्दल विकासनामा लाईव्हच्या वतीनं त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत की जे की डॉक्टर साहेब, या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला पुरस्कार म्हणजे तुमची निवड करण्यात आलेली, जवळ घेतो.
ग्रामपंचायत टोकवाडीच्या माध्यमातून गेली 5-6 वर्षापासून आम्ही एक गावात जे मूलभूत सुविधा असतात किंवा स्मार्ट विलेजसाठी किंवा RR Patil सुंदर गाव योजनेसाठी ज्या क्रायटेरिया असतात त्या क्रायटेरियासाठी काम करत आलो ग्रामपंचायतच्या माध्यमातून. सरपंच सौ गोदावरी मुंडे आणि सर्व सदस्य आणि गावातील ज्येष्ठ नागरिक या सर्वांच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं त्यामध्ये स्वच्छता असेल, आरोग्य असेल, आरोग्य शिक्षण असेल, सुविधा असेल किंवा रस्ते नाले असतील किंवा घनदाट वृक्ष लागवड असेल, म्हणजे गावात पर्यावरण व्यवस्था असेल किंवा ज्या ज्या सुविधा देता येतील त्या दृष्टीने आम्ही काम 5-6 वर्षामध्ये केलं. आणि त्याचा परिपाक पण 5-6 वर्षानंतर परळी तालुक्याला पहिलं बक्षीस म्हणजे बीड जिल्ह्यात पहिलं गाव आपलं टोकवाडी स्मार्ट ग्राम विलेजमध्ये पहिलं आलेलं आहे RR Patil सुंदर गावामध्ये. त्यामध्ये सर्वांचाच म्हणजे खरं तर परळी तालुक्याचा हा बहुमान आहे. परळी पंचायत समिती असेल किंवा टोकवाडी गाव असेल आणि सर्व आपण परळीकर असाल तर सर्वांचा बहुमान असा मी मानतो.
खरोखर या ठिकाणी सरपंच म्हणून जे काम पाहत आहेत आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत की ताई, खरोखर तुम्ही एक महिला सरपंच आहेत आणि खरोखर चांगल्या पद्धतीने सुंदर गाव, स्वच्छ गाव, RR आबा सुंदर गाव हा याच्यामध्ये आपण एक चांगल्या पद्धतीने भरारी घेतलेली आहे आणि गावाचा पण पूर्ण चांगल्या पद्धतीने विकास केलेला आहे. हे कशा पद्धतीने आपण करत आहात?
हे काम करत असताना गावातील सर्वच नागरिकांचा सहभाग आहे आणि सर्व नागरिक मदत करतात. आणि तसं कसं नेहमीच काय होतं, गावामध्ये 2% त्रास होतो, पण आपण बाकी सगळ्यांनाच असं समजतो की आपला त्रास झाला म्हणून. तर माझं गाव तसं 99% फार चांगलं आहे आणि सगळेच लोक मला फार मदत करतात. त्याच्यामुळं काम करणं पण सोपं गेलं. आणि डॉक्टर साहेबाचा नेहमीच खूप मोठा सपोर्ट असतो. डॉक्टर साहेबाचा असेल, गावातील सर्व नागरिकांचा असेल, पंचायत समितीमध्ये सगळेच BDO पासनं, कारण विस्तार अधिकारी ह्या सगळ्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे. जिल्हा परिषदचे पण खूप सगळ्यांचा सपोर्ट आहे. त्याच्यामुळे हे सगळं काम करणं सोपं जातं आणि झालं.
तर या ठिकाणी खरोखर म्हणजे पुढील भविष्य काळामध्ये आपण कशा पद्धतीने काम करणार आहात?
आता जसं काम सुरू आहे तसं मला वाटतं खूप चांगल्या पद्धतीनं आहे. आणखी ह्याच्यामध्ये मला काही बदल करतात, मला आणखी माझ्या गावासाठी काही मूलभूत सुविधा, पाणी, रस्ता, नाल्या किंवा स्वच्छता, ह्या सगळ्या गोष्टी तर आपण करतोच. आणखी काहीतरी असं युनिक, म्हणजे आपण जे की 9 थीम म्हणतो, 9 थीम, ह्या 9 थीमवर मला गरिबीमुक्त गाव असेल किंवा आरोग्यदायी गाव असेल किंवा बालसंस्कार गाव असेल, असं मला काहीतरी एका थीमवर काम करायचे अशी माझी इच्छा आहे. आणि ह्या सगळ्या गावातील नागरिक तर नक्कीच मला हे करणार आहे, सपोर्ट करणार आहे आणि त्या माध्यमातून करेल मी. गरिबीमुक्त गाव मला 100% करायची इच्छा आहे, ते करेल सगळ्याच्या मदतीने.
खरोखर आताच आपण ताईंचं ऐकलेलं आहे की त्यांना आपल्याला महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्या हातून पुरस्कार 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांना पदार्पण म्हणजे देण्यात आलेला आहे. खरोखर त्यांचं अभिनंदन आहे आणि खरोखर त्यांना गावातून पूर्ण सपोर्ट, एक सर्वांचं, ग्रामस्थांचं, नागरिकांचं, परळीकरांचं, सर्वांचं सहकार्य असं आहे, त्यांनी असं या प्रसंगी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, परळी वैजनाथ.